नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मी तृप्ती, तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. बघा मंडळी, श्रावण महिना हा अतिशय पवित्र महिना आहे. या श्रावण महिना हा आपण भोले शंकराला समर्पित करत असतो. या महिन्यामध्ये आपले जे अनेक सण आहेत ते येत असतात आणि आपण अनेक व्रत वैकल्य या महिन्यामध्ये करत असतो. कृपाहस्त आपल्यावर राहण्यासाठी आपण अनेक उपासना, पूजा, व्रत वैकल्य करत असतो. असंच मंडळी, जीवनात अनेक समस्या आहेत, संकट आहेत, पती जो आहे तो ऐकत नाही, अतिशय व्यसनाच्या अधीन गेला आहे किंवा एखाद्या बाईच्या मागे लागला आहे, घरात पैसा टिकत नाही, मुलाचं मुलीचं लग्नाचं वय झालं, अनेक समस्या आहेत, मुलगा अभ्यास करत नाही, सतत चिडचिड करतो, यासोबत आपण आपल्याला किंवा घरातल्या एखाद्या व्यक्तीला सततचा आजारपण आहे, अशा अनेक समस्या आहेत. त्या समस्यातून जर तुम्हाला सुटका हवी असेल तर मी तुम्हाला अतिशय साधी पण अतिशय प्रभावी सेवा सांगणार आहे. सेवा अगदी साधी सोपी आहे, घरच्या घरी करायची आहे. कशी करायची आपण ते जाणून घेऊ. पण त्यापूर्वी आपण जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर प्लीज चॅनलला सपोर्ट करा, सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ मित्र, मैत्रिणी, नातेवाईक यांच्यापर्यंत नक्की शेअर करा. अनेकांना वाटतं की माझ्या जीवनात अनेक दुःख आहेत, संकट आहेत, अडचणी आहेत, पती ऐकत नाही, जीवन नको नकोसं होऊन जातं, असं प्रत्येकाला वाटत असतं. पण जर आपण जीवनामध्ये काही गोष्टी केल्या, याच गोष्टी जर आपण आध्यात्मिक जोड दिली तर आपल्या अनेक गोष्टीतून आपली सुटका होणार आहे. ती सुटका कशी कशी होणार आहे? आपल्या जीवनात अनेक दुःख आहे, ते दुःख दूर करण्यासाठी आपल्याला न चुकता रोज 21 दिवस तारक मंत्राचं अनुष्ठान करायचं आहे. आता तारक मंत्राचे फायदे, तारक मंत्राचे महत्त्व काय याची संपूर्ण माहिती आपल्याला आपल्या चॅनलला आहे, तुम्ही ते व्हिडिओ बघू शकतात. पण या श्रावण महिन्यामध्ये अतिशय पवित्र महिन्यात जर आपण या 21 दिवस तारक मंत्राचं जर अनुष्ठान केलं, संकल्पयुक्त सेवा केली तर निश्चित तुमच्या जीवनात कितीही कष्ट असू द्या, दारिद्र्य असू द्या, दुःख असू द्या, यातून आपली 100% सुटका होणार आहे. मग सेवा कशी करायची आपण ते जाणून घेऊ. बघा मंडळी, ही सेवा तुम्ही अगदी कोणत्याही श्रावणी वारापासून म्हणजे अगदी सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवारपासून करू शकता. 31 जुलै वार गुरुवार आणि उद्या सप्तमी सुद्धा आहे. तर उद्यापासून जर तुम्ही जे तारक मंत्राचं अनुष्ठान आहे ते जर केलं तर याचा निश्चित तुम्हाला फरक पडणार आहे. आता तारक मंत्राचं जे अनुष्ठान आहे ते कसं करायचं तर बघा, आपल्याला गुरुवारी सकाळी लवकर उठायचं आहे. तुम्हाला जर गुरुवारी शक्य झालं नाही तुम्ही शुक्रवारी, शनिवारी कधीही करू शकतात, असं काही नाही. पण 21 दिवसाचं तारक मंत्राचं अनुष्ठान करायचं आहे. सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान करायचं आहे. तुमच्याकडे पिवळ्या रंगाची वस्त्र असतील परिधान करायचं आहे. आपली जी देवपूजा आहे ती आवरून घ्यायची आहे. त्यानंतर देवपूजा झाल्यानंतर तुमच्याकडे जर श्री स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती असेल, मूर्तीला दुधाने पाण्याने अभिषेक करायचा आहे. त्यानंतर मूर्तीला आपल्याला देवघरात ठेवायचं आहे. तुमच्याकडे फोटो असेल तर थोडंसं गंगाजल टाका आणि जो फोटो आहे तो स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला महाराजांना पिवळ्या रंगाची जी फुलं आहेत ती अतिशय प्रिय आहे, फुलं अर्पण करायची आहे. हार असेल शक्य आणणं तर तुम्ही हार अर्पण करू शकतात. मूर्तीला आपल्याला न चुकता हिनं अत्तर लावायचं आहे. यासोबत सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बघा, आपल्याला न चुकता उद्या महाराजांना पिवळ्या रंगाची जी मिठाई आहे ती अतिशय प्रिय आहे. शक्य झाल्यास उद्या तुम्ही जी पिवळ्या रंगाची मिठाई आहे ती आणायची आहे आणि महाराजांना अर्पण करायची आहे. त्यानंतर आता जो तारक मंत्राचा संकल्प आहे तो कसा करायचा. आता संकल्प का करावा, तर आपण एखादी जी सेवा आहे ती सेवा करत आहोत, मग सेवा करण्याच्या आधी जर आपण ती सेवा संकल्पयुक्त केली तर याचा निश्चित म्हणजे निश्चित अगदी 1001% तुम्हाला याचा फरक पडत असतो. मग त्यामुळे ही जी सेवा आहे आणि आपण ही श्रावण महिन्यामध्ये करत आहोत आणि उद्या वार गुरुवार आहे, मग त्यामुळे जर आपण ही सेवा संकल्पयुक्त केली तर या संकल्पयुक्त सेवेने आपल्याला याचा निश्चित फरक पडणार आहे. मग संकल्प कसा करायचा, तर आपल्याला देवघराच्या समोर बसायचं आहे. स्वामी समर्थ महाराजांचा फोटो असेल, मूर्ती असेल त्यासमोर सुद्धा तुम्ही बसू शकतात, नसेल तर तुम्ही अगदी देवघराच्या समोर बसायचं आहे. ही सेवा तुम्ही कधीही करू शकता, याला वेळ नाही, वेळेचं बंधन नाही. पण पुढं सांगणार आहे काय करायचं. मग त्याआधी आपल्याला देवाच्या समोर बसायचं आहे. देवाच्या समोर बसल्यानंतर आपल्याला एक तामण घ्यायचं आहे. तामण घेतल्यानंतर आपल्या उजव्या हातामध्ये 2 पळी पाणी घ्यायचं आहे. त्यात थोडेसे अक्षदा, गंध टाकायचा आहे, एक फूल टाकायचं आहे, स्वतःचं नाव घ्यायचं आहे, त्यानंतर पतीचं, मुलांचं नाव घ्यायचं आहे, गोत्राचं उच्चारण करायचं आहे. त्यानंतर आपण ही जी सेवा आहे 21 दिवसाची ही का करत आहोत, तुमच्या जीवनात काय कष्ट आहेत, दारिद्र्य आहेत, कोणती मनोकामना आहे, कोणती इच्छा आहे ती पूर्ण होत नाही, ते तुम्हाला बोलून दाखवायचं आहे आणि स्वामी समर्थ महाराजांना सांगायचं आहे, हे स्वामी समर्थ महाराज, मी तुमची आजपासून 21 दिवस अगदी पूर्ण श्रावण महिना होईपर्यंत ही सेवा करणार आहेत. माझी ही ही इच्छा आहे नोकरी प्राप्तीची, संतान प्राप्तीची, आर्थिक प्राप्तीची किंवा आणखीन काही तुमची जी समस्या असेल ते सांगायचं आहे. आणि त्यानंतर महाराजांना नमस्कार करायचा आहे आणि जे आपल्या हातात तामणात हातातलं पाणी आपल्याला तामणात सोडायचं आहे आणि नमस्कार करायचा आहे. आणि त्यानंतर आपल्याला आपल्या जर देवघरामध्ये तुम्ही बसणार असाल तर देवघरात जो तेलाचा दिवा आहे तो लावून ठेवायचा आहे. त्यानंतर एक अगरबत्ती घ्यायची आहे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता आपल्याला एक पितळाची किंवा तांब्याची प्लेट घ्यायची आहे. त्यानंतर तांब्याचा जो ग्लास आहे तो घ्यायचा आहे. स्टीलचा ग्लास, काचेचा ग्लास चालणार नाही, प्लास्टिकचा ग्लास चालणार नाही. शक्यतो तुम्हाला तांब्याचा किंवा पितळाचा जो ग्लास आहे तो घ्यायचा आहे, कारण तांब्यामध्ये अतिशय सकारात्मक ऊर्जा असते. आपण पूर्ण देवाची जी पूजा करतो त्या पूजेला सुद्धा आपण जास्तीत जास्त तांब्याची जी भांडी असते ते वापरत असतो. आपल्याला तांब्याचा ग्लास घ्यायचा आहे, स्वच्छ धुवून घ्यायचा आहे, घासून घ्यायचा आहे, तर स्वच्छ करायचं आहे. त्यामध्ये तुम्हाला कोणत्या व्यक्तीला आणि किती व्यक्तींना पाणी द्यायचं आहे तेवढं तुम्हाला पाणी घ्यायचं आहे. तुम्ही जर तुमच्या फक्त पतीलाच देत असाल, काहीतरी व्यसन आहे, व्यसन सुटत नाही, त्यासाठी तर तुम्ही अगदी पतीला जितकं पाणी देणार आहात तितकंच पाणी घ्यायचं आहे. पण तुम्ही हे पाणी सर्वांना देणार असाल तरीही चालेल. पण जर घरामध्ये पती जास्त चिडचिड करत असेल, ऐकत नसेल किंवा एखाद्याला खूप दीर्घ आजार असेल, तो बरा होत नसेल, तर फक्त त्याच व्यक्तीसाठी तुम्ही 21 दिवसाची सेवा जर केली तर याचा सुद्धा तुम्हाला 100% फरक पडणार आहे. त्यानंतर आपल्याला त्या ग्लास स्वच्छ घासून त्यामध्ये पाणी घ्यायचं आहे. तुम्हाला जितकं हवं तितकं पाणी घ्यायचं आहे. अगरबत्ती लावायची आहे. त्यानंतर आपण जी खाली तांब्याची किंवा पितळाची प्लेट घेतली आहे ती ठेवायची आहे आणि त्यानंतर तो ग्लास आहे तो ग्लास घ्यायचा आहे आणि त्या प्लेटवर ठेवायचा आहे. त्यानंतर आपला उजवा हात घ्यायचा आहे आणि उजवा हात आपला झाकून त्या ग्लासवर ठेवायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला तारक मंत्र सुरू करायचा आहे. तारक मंत्र सुरू करण्यापूर्वी तुम्हाला श्री स्वामी समर्थ महाराज की जय, श्री दत्तात्रय महाराज की जय असं म्हणून त्यानंतर तारक मंत्र जो आहे तो तुम्हाला सुरू करायचा आहे. निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळपाठीशी नित्य असं आपल्याला अगदी सावकाश शांततेत जे तारक मंत्र आहे तो म्हणायचा आहे. अगदी स्पीडने मोठ्याने चुकूनही म्हणायचा नाही. त्यानंतर तारक मंत्र म्हणताना हलायचं नाही, डुलायचं नाही. सगळ्यात महत्त्वाचा जो मोबाईल आहे तो शेजारी घेऊन बसायचंच नाही. तुम्हाला येत नसेल तर गुगलवरून PDF काढा, त्याची झेरॉक्स मारा आणि त्यांनी काढा. काहीतरी कल्याणासाठी, काहीतरी चांगल्यासाठी करत आहोत, त्यामुळे तो मोबाईल आहे तो आधी बाजूला ठेवा आणि जी सेवा तुम्ही करायला घेतली, जो संकल्प केला आहे ती संकल्पयुक्त सेवा तुम्हाला करायची आहे. त्यानंतर चुकूनही कुणाचा फोन आला, एमर्जन्सी असेल तर उचलून घ्या, पण एमर्जन्सी नसेल तर तुम्ही त्यांना बॅक कॉल नंतर करू शकतात. आपल्याला मोजून 11 वेळेस तारक मंत्र जो आहे तो म्हणायचा आहे. आता तुम्ही जर पहिल्यांदा अनुष्ठान करत असाल तर तुम्हाला मोजून एक पाऊण तास लागेल, पण ज्यांना तारक मंत्र येतो त्यांना अगदी अर्धा तास, अर्धा तासापेक्षा सुद्धा 20 मिनिटात ते पूर्ण तारक मंत्राचं जे 11 वेळेस अनुष्ठान आहे ते करू शकतात. आता तुमच्या वेळेनुसार तुम्हाला जसा वेळ लागेल तसं तुम्हाला म्हणायचं आहे. मोठ्याने म्हणायचं नाही, स्पीडनी पळत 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 म्हणायचं नाही, अगदी सावकाश शांततेत तुम्हाला तारक मंत्र म्हणायचं आहे, बोलायचं आहे आणि त्याचं जे तीर्थ आहे ते तयार करायचं आहे. आता तीर्थ तयार केल्यानंतर पतीला द्यायचं आहे, मुलाला द्यायचं आहे किंवा मला स्वतःला घ्यायचे पण घ्यावंसं वाटत नाही, काय बाहेरची वाईट शक्ती असेल, नकारात्मक ऊर्जा जास्त असेल किंवा पतीला वाटतं की ही काहीतरी करून देत आहे तो घेणार नाही, किंवा मुलगा आहे की आई अशीच करते तशीच करते, तर मग काय करायचं? तर स्वतःची काही ना काही युक्ती लढवायची आहे. तुम्ही पतीच्या चहामध्ये ते जे तीर्थ आहे ते टाकू शकतात, मुलाच्या चहामध्ये, कॉफीमध्ये, दुधामध्ये जे आहे ते टाकू शकतात आणि स्वतः आपल्याला हे घ्यावंच लागणार आहे. कारण खरंच सांगते, तारक मंत्राचे अनेकांना अतिशय सुंदर आणि अतिशय प्रभावी असे जे रिझल्ट आहे ते भेटलेले आहे. आणि कदाचित आपल्याला सुद्धा आपण जर अगदी प्रभावीपणे, अगदी मनोभावे संकल्पयुक्त जर ही सेवा केली तर आपल्या जीवनातल्या सुद्धा अनेक अडचणीतून आपली सुटका होणार आहे. अतिशय प्रभावी ही सेवा आहे. मग आता सेवा करणार आहोत, संकल्पयुक्त सेवा करणार आहोत, तर मग नियम आले का? तर हो, नियम तर येणारच आहे. मग नियम काय? तर आपल्याला आपण जेव्हा 21 दिवसीय ही तारक मंत्राचे अनुष्ठान आहे ते करणार आहोत, मग 21 दिवस तारक मंत्राचं अनुष्ठान करताना आपल्याला ज्या दिवशी आपण पहिल्या वेळेस जर सकाळी 9 वाजता तारक मंत्राचं जे पठण आहे किंवा अनुष्ठान आहे ते केलं तर आपण दुसऱ्या दिवशी सुद्धा 9 वाजता करायचं आहे, तिसऱ्या दिवशी सुद्धा 9 वाजता करायचं आहे. म्हणजे 21 दिवस आपल्याला एकाच वेळेला करायचं आहे. तुम्ही कोणत्याही वेळेला करा, सकाळपासून संध्याकाळपर्यंत, अगदी रात्री 11पर्यंत करा, पण तुम्हाला त्या 11च्या वेळेसच ते करायचं आहे. जो वेळ पहिल्या दिवशी ठरला तोच वेळेस तुम्हाला त्या वेळेला करायचा आहे.
त्यानंतर दुसरं, पर अन्न ग्रहण करायचं नाही. 21 दिवस तुम्ही जर संकल्पयुक्त सेवा करत असाल तर तुम्हाला 21 दिवस मांसाहार आहे, मांसाहार पदार्थ चुकूनही खायचा नाही किंवा मांसाहार करायचा नाही. यासोबत कांदा लसूण वर्ज्य करायचा आहे, कारण श्रावण महिना आहे, तुम्ही कांदा लसूण सुद्धा वर्ज्य केलेला असेल. यासोबतच ही सेवा पुरुष, महिला, मुलगी, मुलगा, सासू, सासरे, बहीण, भाऊ अगदी कोणीही करू शकतं. या सेवेला बंधन नाही. यासोबत जेही सेवा करणार असाल त्या व्यक्तीने चुकूनही जो मद्यपान आहे ते चुकूनही 21 दिवस करायचं नाही. त्यासोबत सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे, अतिशय महत्त्वाचं म्हणजे पर अन्न घ्यायचं का? तर बघा, अनेकांना वाटतं की पर अन्न घेतल्यानंतर काय होतं, काही होत नाही, ते चांगले आहेत, असं ह्या गोष्टी आहेत. पण जर आपण कोणाच्या कोणती तरी सेवा करत असाल, अगदी तारक मंत्राची सेवा म्हणून नाही, तुम्ही कोणतीही पोथीचं वाचन करत असाल, काहीतरी पूजन करत असाल, जप करत असाल आणि जर तुम्ही या काळामध्ये पर अन्न जर घेतलं तर या पर अन्नानं तुम्ही केलेली पूर्ण सेवा त्या व्यक्तीला लागू होते. मग आपण विचार करतो की ही व्यक्ती काहीच पूजा अर्चा करत नाही, मी खूप पूजा अर्चा करतो पण तरी माझ्या जीवनात असं का? तर तुम्ही पूर्ण केलेली सेवेचं पुण्य त्या व्यक्तीला देतात आणि त्या व्यक्तीचं चांगलं होतं आणि त्यानंतर आपलं वाईट होत असतं. त्यामुळे तुम्ही कोणतीही सेवा करत असाल तरी सेवा करताना कुणाकडेही पर अन्न घेऊ नका. तुम्ही अगदी तुमच्या घरी, तुमच्या भावाच्या घरी, बहिणीच्या घरी, त्यासोबत महिला माहेरी, सासरी, भावाच्या घरी, बहिणीच्या घरी खाऊ शकतात, पण पर अन्न घेणं योग्य नाही. त्यामुळे तुम्हाला चुकूनही पर अन्न घ्यायचं नाही, याची विशेष काळजी तुम्हाला घ्यायची आहे. त्यानंतर आता तारक मंत्राचे फायदे आहेत का? आपण जर तारक मंत्र जर पठण केलं तर त्याचे काही फायदे मिळतात का? हो, त्याचे खूप फायदे आहेत. अगदी 1001% तुम्हाला अनेक फायदे भेटत असतात. मग फायदे काय? तर बघा, आपल्या मनाला शांतता लाभते. तारक मंत्राचा जप जर आपण केला तर आपल्या मनाला शांतता लाभते आणि स्थिरता सुद्धा मिळत असते. आपण जर रोज तारक मंत्राचं अनुष्ठान केलं, जप केला तर या मंत्राने आपल्या आजूबाजूची जी नकारात्मक ऊर्जा आहे ती दूर जाते आणि आपले जे विचार आहेत ते विचार सुद्धा सकारात्मक होत असतात. यासोबत तारक मंत्राचा जप केल्याने एकाग्रता वाढते आणि लक्ष सुद्धा केंद्रित होत असतं. यासोबत हा तारक मंत्राचं अनुष्ठान केल्याने भावनिक संतुलन सुद्धा योग्य होत असतं आणि मानसिक तणाव तो आहे तो सुद्धा 100% कमी होत असतो. या तारक मंत्राचा जप केल्याने व्यक्तीला नकारात्मक शक्तीपासून संरक्षण मिळते. जर वाईट शक्तीचा आपल्या घरामध्ये आपल्यावर काही परिणाम असेल तो सुद्धा हळूहळू दूर होतो आणि आपली त्यातून सुटका होते. जर सततचं आजारपण असेल ते सततचं आजारपण सुद्धा अगदी हळूहळू कमी होऊन आपण त्या आजारातून सुद्धा मुक्तता आपल्याला मिळत असते. यासोबत आपण जर तारक मंत्राचा अनुष्ठान केलं तर आपल्या जीवनामध्ये सगळ्या गोष्टी अगदी आपल्या मनासारख्या घडतात, आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी नांदत असते. असा या तारक मंत्राने अनेकांना खूप सारे असे अनुभव आले आहे. तुम्हाला येतील. अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने तुम्हाला घरच्या घरी जे तारक मंत्राचं अनुष्ठान आहे 21 दिवसीय ते करायचं आहे. कारण हा श्रावण महिना अतिशय पवित्र महिना आहे आणि या महिन्यामध्ये जर तुम्ही काही सेवा उपाय केलं त्याचं निश्चित फळ तुम्हाला श्री स्वामी समर्थ महाराज देणार आहे. पण त्यासोबत भगवान शंकराचा सुद्धा तुमच्यावर अखंड वरदहस्त राहणार आहे. अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने आपल्याला सेवा करायची आहे.
झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. परत भेटू अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.